मी आज प्रत्येकाला एक शब्द सांगणार आहे. त्या शब्दापासून प्रत्येकाने वाक्य तयार करून सांगायचे आहे. खाणे.
मी दररोज फळे खातो.
पिणे.
मी दररोज शुद्ध पाणी पिते.
दिसणे.
मला चक्रीवादळ दिसले.
ऐकणे.
माझ्या भावाने मला झाड शब्द सांगितले, मी ऐकले.
चव घेणे.
मी चिंचेची चव घेतली.
स्पर्श करणे.
मी मऊ मऊ सशाला स्पर्श केले.
वास घेणे.
मी रोज फुलाचा वास घेते.
बोलणे.
माझा मित्र माझ्याशी बोलत होता.
सांगणे.
माझी आई मला छान छान गोष्ट सांगते.
ओरडणे.
मला लागला, मी ओरडतो.
गाणे.
मी दररोज गाते.
नाचणे.
मी दररोज नाचतो.
खेळणे.
मी दररोज खो खो खेळते.
उडी मारणे.
मी जम्पिंग जपांमध्ये उड्या मारतो.
पळणे.
मी शाळा सुटल्यावर घरी जाताना पळतो.
चालणे.
मी रस्त्यावर चालते.
येणे.
शाळा सुटली की मी घरी येतो.
जाणे.
मी रोज फिरायला जाते.
देणे.
माझ्या मित्रांनी मला पेन्सिल दिली.
घेणे.
माझ्या मैत्रिणी माझ्याकडून लिहिण्यासाठी वही घेतली.
जिंकणे.
मी धावण्याच्या शर्यतमध्ये जिंकलो.
हारणे.
माझा भाऊ क्रिकेट मॅच मध्ये हरला.
कापणे.
आई दररोज भाजी कापते.
चिटकवणे.
माझ्या भावाने कागद फाडला म्हणून मी कागद चिटकवत आहे.
झेलणे.
मी चेंडू झेलला.
फेकणे.
मी हाताने बॉल फेकतो.
हसणे.
माझ्या मित्रांनी मला गुदगुली केल्यावर मी हसतो.
रडणे.
मला माझ्या मारले तर मी रडते.
जागे राहणे.
मी जागेवर
झोपणे.
मी दररोज झोपते.
उघडणे.
मी दररोज दरवाजा उघडतो.
बंद करणे.
मी कपाटातून कपडे काढले की मी कपाट बंद करते.
उठणे.
मी दररोज सकाळी उठते.
बसणे.
मी सकाळी उठलो की टेरेसवर जाऊन कवळ्या उन्हाला जाऊन बसतो.
मारणे.
मी काहीतरी चुकल्यावर आई मला मारते.
ढकलणे.
माझ्या वर्गातल्या एका मित्राने मला ढकलले.
दाबणे.
माझ्या आईचे पाय दुखत असल्याने मी माझ्या आईचे पाय दाबले.
खरेदी करणे.
मी पॅड खरेदी करतो.
विकणे.
मी भाजी विकतो.
कपडे घालणे.
मी दररोज शाळेत जाताना कपडे घालते. मी दररोज मी दररोज गाडी धुतो.
धुणे. स्वयंपाक करणे.
स्वयंपाकघरात स्वयंपाक करणे.
स्वच्छ करणे.
मी रोज सकाळी शाळेचं गणवेश स्वच्छ करतो.
पोहणे.
मी दरच्या सुट्टीला माझ्या दादासोबत पोहायला जातो.